मंडळातील राड्यावरून विरोधकांनी आता सरकारवर निशाणा साधलेला आहे. शशिकांत शिंदे, रोहित पवार आणि रोहिणी खडसे यांनी या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया देताना सरकारवर टीका केली आहे.
राजकीय क्षेत्रामध्ये गुंडगिरी वाढली की त्याच्याकडून काही अपेक्षा अजून वेगळी व्यक्त करावी असं मला वाटत नाही. राजकारणामधली गुंडगिरी ज्यावेळा काही पक्षाच्या माध्यमातून प्रेरित करून पाठिंबा दिला जातो त्यावेळेला अशा प्रकारच्या गुंडगिरी आज विधिमंडळामध्ये आलेली आहे. सरकार यामध्ये गांभीर्य घेत नाही. पण आता विधिमंडळामध्ये सुद्धा झालेल्या घटनेचं सर्व असलेलं फुटेज पाहिल्यानंतर सुद्धा कारवाई करण्याच्या संदर्भातली एकतर्फी जर निर्णय होत असेल तर दुर्दैव आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये बिहार झाल्याशिवाय राहणार नाही.
ते इतर तीन लोक कुठे आहेत जे व्हिडिओमध्ये हाणामारी करताना दिसतात? त्यामुळे या सरकारच्या काळामध्ये कुठेही कायदा व सुव्यवस्था राहिली नाही असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. हे सरकार फक्त या जे आका टाईपचे लोक आहेत, बीडमध्ये एक आका होता, आता सांगलीमध्ये एक आका तयार झालेला आहे आणि त्याला असं वाटतं की विधिमंडळ सुद्धा त्याचं एक साम्राज्य आहे आणि तिथे येऊन तो कसाही वागू शकतो.
ज्या व्यक्तींनी ही मारहाण केली ते व्यक्ती सगळे आज मोकाट आहेत. का तर ते सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे चोराला सोडून संन्याशाला फाशी देण्याचं काम आहे. आणि ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये जेव्हा आमचे नेते jitendra awhad साहेबांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, विरोध केला, तेव्हा त्यांना देखील पोलिसांनी फरफटत बाजूला केलं. म्हणजे सरकार स्वतःच्या सत्ताधारी पक्षातल्या आमदारांच्या कार्यकर्त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतंय का? आणि ज्याला बिचाराला मारहाण झाली त्याच ल-, व्यक्तीला तुम्ही पोलिसांनी ताब्यात घेतायत. म्हणजे अजब सरकारचे गजब कारनामे आणि वा रे सरकार तेरा न्याय अशी म्हणायची वेळ आलेली आहे. जय हो सरकार.